सिडको एन फोर भागातून बिल्डरच्या सात वर्षीय चिमुकल्याचं अपहरण करून दोन कोटीची खंडणी मागितल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्ह्यात पिस्तूल आणि काडतूस पुरविणारा मुख्य आरोपी विवेक महतो या आरोपीला पुण्यातील चाकण येथून रविवारी मध्यरात्री एकच्या सुमारास बेड्या ठोकल्यात. पुंडलिकनगर पोलीस आणि गुन्हे शाखेने संयुक्तपणे ही कारवाई केली असून त्याला सतरा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश न्यायालयानं दिलेत.
नामांकित बिल्डर सुनील तुपे यांचा मुलगा चैतन्यचे चार फेब्रुवारीच्या रात्री एन फोर सिडको येथून पावणे नऊच्या सुमारास कारमधून आलेल्या चौघांनी अपहरण केलं होतं. अपहरणकर्त्यांनी रात्री पावणे दहा वाजता हसनाबाद येथून कॉल करून दोन कोटींची खंडणी मागितली होती. त्यानंतर अपहरणकर्त्याच्या कारचा आसई पाटी येथे अपघात झाला होता. त्यानंतर जालना आणि संभाजीनगर शहर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून पाच फेब्रुवारी रोजी हर्षल शेवत्रे, जीवन शेवत्रे, प्रणव शेवत्रे, शिवराज उर्फ बंटी गायकवाड आणि कृष्णा पठाडे या पाच जणांना बेड्या ठोकल्या. या आरोपींच्या कटात सहभागी होत त्यांना कारची बनावट नंबर प्लेट बनवून देणाऱ्या हर्षल चव्हाणला सात फेब्रुवारी रोजी अटक केली होती. या आरोपींना अकरा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान आरोपी विवेक उर्फ साजन याला न्यायालयात हजर करण्यात आले असता गुन्ह्यात आरोपीने उपलब्ध करून दिलेले पिस्तूल त्याने कुठून आणि कोणाकडून आणले याचा तपास बाकी आहे. बालकाचे अपहरण करून त्याला कुठे नेणार होते याचा तपास बाकी आहे. गुन्ह्यात वापरलेली कार कुठून आणली आणि ती कोणाची आहे याचा तपास बाकी असल्याने आरोपीला पोलीस कोठडी देण्याची विनंती तपास अधिकारी सहाय्यक निरीक्षक शिवप्रसाद कर्हाळे यांनी न्यायालयाकडे केली होती. तर पिस्तूल पुरवणाऱ्या विवेक उर्फ साजन विभूती भूषण उर्फ मोहतो राहणार संगमटोला, पोस्ट तेंदुनी, जगदीशपूर, जिल्हा भोजपूर, बिहार या आरोपीला सतरा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून या टोळीतील यापूर्वी अटक करण्यात आलेल्या हर्षल शेवत्रे, जीवन शेवत्रे, प्रणव शेवत्रे, कृष्णा पठाडे, शिवराज उर्फ बंटी गायकवाड आणि हर्षल चव्हाण अशा सहा आरोपींना अकरा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.